नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मिरज तालुका उपाध्यक्ष, लिंगायत समाजाचे जिल्हा उपाध्यक्ष, आदित्यराज कोऑपरेटिव्ह बँकेचे विद्यमान संचालक व बेडग सोसायटीचे माजी चेअरमन माननीय कलगोंडा पडसलगे यांचा आज वाढदिवस. एकोणीसशे सत्त्याण्णवपासून राजकारणात प्रवेश केल्यानंतर तळागाळातील जनतेसाठी फक्त राजकारण न करता राजकारणातून समाजकारण कसे करता येईल याचे एक उत्तम उदाहरण म्हणजे कलगोंडा पडसलगे. सुरुवातीला बेडग सोसायटीचे चेअरमन, इथून त्यांचा राजकीय प्रवास चालू झाला. उत्तरोत्तर राजकीय जडणघडण झालीच व ते राष्ट्रवादीचे मिरज तालुका उपाध्यक्ष बनले. या माध्यमातून त्यांनी मिरज तालुक्यामध्ये राष्ट्रवादी रुजवण्याचे फार मोठे काम केले. राष्ट्रवादीत काम करत असताना वरिष्ठ नेत्यांनी दाखवलेला विश्वास व तळागाळातील लोकांचे सोडवले जाणारे प्रश्न यातच त्यांची ओळख एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून सुद्धा झाली. त्यांना सांगली जिल्हा लिंगायत समाजाचे उपाध्यक्षपद मिळाले. त्या माध्यमातून त्यांनी लिंगायत समाजासमोरील अडीअडचणी प्रकर्षाने वरिष्ठ पातळीवर मांडण्याचा प्रयत्न केला. ते आदित्यराज कोऑपरेटिव्ह बँकेचे संचालकसुद्धा आहेत. ते संचालक असताना त्यांनी अनेक कर्ज प्रकरणे मंजूर करून छोटे व्यापारी, शेतकरी यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला. आज पंचवीस डिसेंबर त्यांचा वाढदिवस. या निमित्ताने त्यांना वाढदिवसाच्या अनंत कोटी शुभेच्छा.